शृंगारतळी बाजारपेठेत कर्नाटकी व्यापाऱ्यांचा मिरची बाजार 170 रुपये दराने विक्री, शेकडो किलो मिरची बाजारात. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी बाजारपेठमध्ये कर्नाटक राज्यातील अनेक व्यापारी लाल मिरची घेऊन विक्रीसाठी बसले आहेत. त्यांनी 170 रुपये किलो दर ठेवला आहे. गेल्या वर्षी ही मिरची खरेदी केल्यानंतर ग्राहकांची फसवणूक झाली होती. त्यामुळे याही वर्षी मिरची खरेदी करण्यासाठी ग्राहक किती प्रमाणात प्रतिसाद देतील याबाबत शंका आहे.
शृंगारतळी बाजारपेठमध्ये गेल्या वर्षीपासून परप्रांतीय व्यावसायिक मिरची घेऊन येथे विक्रीसाठी येत असतात. ते बाजारभावापेक्षा कमी दराने विक्री करत असतात. या मिरचीच्या कमी दर्जाच्या व जास्त काळ न टिकणाऱ्या असल्यामुळे गेल्या वर्षी गुहागर तालुक्यात परराज्यातून विक्री करणाऱ्या मिरची व्यावसायिकांच्या विरोधात ग्राहक व येथील स्थानिक व्यापाऱ्यांनी यांच्या विरोधामध्ये आक्षेप घेतला होता. परराज्यातून हे बाहेरील व्यावसायिक मिरची लाल दिसण्यासाठी मिरचीवर रंग मारतात असा आक्षेप घेण्यात आला होता. तसेच मिरचीचे वजन जास्त भरण्यासाठी पोत्यावर व मिरचीवर पाणी मारलं जातं अशीही तक्रार व्यक्त करण्यात आली होती. त्यामुळे अर्धवट व्यवसाय सोडून त्यांना गुहागर तालुक्यातून परतावं लागलं होतं. असं असताना यावर्षी जानेवारी महिना सुरू झाल्यापासून कर्नाटक राज्यातील व्यावसायिक बाजारपेठमध्ये तसेच ग्रामीण भागात दाखल झाले आहेत. यावर्षी लाल मिरचीचे विक्रमी उत्पादन झालं असल्याने आम्ही आमच्या गावातून थेट शहरात विक्रीसाठी आलो असल्याचे ते सांगत आहेत. शृंगारतळी रस्त्यालगत त्यांनी मिरचीच्या विक्रीचा व्यवसाय थाटला आहे. लवंगी, बेडगी, संकेश्वरी, काश्मीरी आदी प्रकारची मिरची 170 रुपये किलो दराने विकत आहेत. सध्या बाजारपेठेत या मिरचीचा दर प्रति किलो बेडगी मिरची 450 रुपये, काश्मीरी मिरची 600 रुपये, गट्टूर मिरची 220 रुपये, रॅलीज मिरची 230 रुपये किलोने विकली जात आहे. या व्यावसायिकांनी शेकडो किलो मिरची येथे आणली आहे. मिरच्यांचे ढिगारे दिसून येत आहेत. हे परप्रांतीय व्यावसायिक बिनधास्तपणे शृंगारतळी बाजारपेठमध्ये व्यवसाय करत आहेत. त्यामुळे त्यांच्या व्यवसायावर स्थानिक व्यापाऱ्यांनी आक्षेप घेण्यापेक्षा संबंधित यंत्रणांनी त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. या स्वस्त मिळणाऱ्या मिरचीकडे ग्रामीण भागातील ग्राहक आकर्षित होत आहेत. मिरच्या लाल दिसण्यासाठी मारण्यात आलेला कलर यापासून नागरिकांच्या आरोग्यास धोका नक्की होऊ शकतो अशी भीती नागरिकांमधून व्यक्त होतीये. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.